meduvade बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ह्या वाटीच्या मापाने डाळ भिजत घातलेली आणि हे मी दुपारी करते मेदुवडे, तर मी सकाळी डाळ भिजत घातलेली. 5 ते 6 तास डाळ भिजवायची म्हणजे अगदी छान अशी भिजते. आणि हे जे तुम्हाला थोडीशी कलरची डाळ अशी वाटते तर ही ही उडदाची डाळ आहे, कारण ही घरची डाळ असल्यामुळं याला थोडंफार कमी जास्त असा रंग असतो. तर फक्त उडदाची डाळ आहे. तर आता आपण हिचं पाणी काढून घेऊया. तर पहा, डाळीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही एक वाटी जरी डाळ असली तर ती जवळजवळ 150 ते 175 ग्रॅम आहे. तर तेवढ्यात 2 ते 3 माणसाचा अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर आता आपण ही डाळ बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करूया. मेदुवड्यासोबत खाण्यासाठी तुम्ही सांबारही बनवू शकता, पण मी इथे चटणी बनवणार आहे. तर ते पहा, एक मूठभर शेंगदाणे, एवढंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, कारण सुका नारळ घेतला तरीही चालतो. एक हिरवी मिरची, एक चमचा जिरे आणि थोड्याशा लसूण पाकळ्या आणि 2 चमचे असं दही घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, कारण आपल्याला हिरवी चटणी बनवायची. तर आता आपण हे मिक्सरला अगदी बारीक असं पाणी घालून वाटून घेऊया. तर चटणी पहा अगदी बारीक अशी वाटून झालेली आहे. तर आता लगेच आपण डाळ वाटून घेऊया. मेदुवड्याच्या डाळीत घालण्यासाठी पहा 2 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि डाळीच्या प्रमाणावर असं मीठ घ्यायचं. आणि आता आपण डाळीला पाणी न घालता वाटून घेऊया. तर हे पहा, मिक्सरला डाळही मस्तपैकी अशी फिरून झालेली आहे. तर याच्यात पाणी वगैरे घातलेलं नाही, मी चमच्याच्या सहाय्याने थोडी खालीवर करून घेतली होती. तर हे पहा अगदी छान अशी बारीक झालेली आहे. तर आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊया. मेदुवड्याच्या पिठात आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याच्यात आपल्याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी बेसन पीठ घालायचं, 1 ते 1.5 चमचा, जास्त नाही. आणि आता असं मिक्स करून घेऊया. आणि कोथिंबीर पिठात मिक्स केलेली आहे, तर याच्यात थोडासा अगदी आपल्याला चिमूटभर खायचा सोडा वापरायचा. तर आता असं चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, पीठ मस्त आपलं मेदुवड्याचं तयार झालेलं आहे. आणि आता याला पाण्यावर वगैरे टाकून बघण्याची गरज नाही, कारण आपण थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर फोडणीसाठी पहा छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात अर्धी पळी असं तेल घालूया. एक छोटा चमचा मोहरी घातली तर एक छोटा चमचा जिरं घालूया. आणि जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालूया आणि आता चटणी घालूया. आता चटणी घातल्यानंतर गॅस बंद करूया. तर आता तेल तापलेलं आहे, तर आपण मेदुवड्याचं पीठ असं हातावर घ्यायचं आणि असं चमच्यावर मांडून असं होल पाडायचं आणि असं अलगद तेलात सोडायचं.
तर meduvade मी तेलात मावतील तेवढे सोडलेले आहेत आणि पहा अगदी छान असे लगेच फुलून वर येतात आणि अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे होतात. तर आता आपण असेच आलटपलट करून मध्यम गॅसवर याला मस्त रंग येईपर्यंत तळून घेऊया. हे पहा आलटपलट करून meduvade मस्त आपले असे तळलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. आता मी सगळे meduvade तळून घेते. तर हे पहा meduvade आपले खाण्यासाठी आता तयार झालेले आहेत. बाहेरून अगदी कुरकुरीत असे होतात आणि आतून अगदी मऊसूत असे वडे हे तयार होतात. तर एकदा माझ्या पद्धतीने असे meduvade करून पहा आणि आजची मेदूवड्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.